पालघरच्या कासा येथील भारतीय पोस्ट विभागाचा सावळा गोंधळ समोर आला आहे. एका बाजूला केंद्र सरकारकडून भारतीय पोस्ट विभागात ठेवलेले पैसे हे सुरक्षित असल्याचा दावा केला जात असला तरी दुसऱ्या बाजूला मात्र कासा येथील कार्यालयात जमा केलेले पैसे सरकारकडे जमाच होत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे या कार्यालयातून रक्कम भरणाऱ्या ग्राहकांना पैसे भरल्याच्या पावत्या दिल्या जात असल्या तरी खात्यात मात्र पैसे जमा होत नसल्याची बाब उघडकीस आली आहे. कासा येथील किशोर गोवारी यांनी स्वतःच्या आणि पत्नीच्या नावे मागील महिन्यात 12,000 रुपये रोकड जमा केली होती. यानंतर त्यांना रीतसर पैसे जमा झाल्याची पावती देखील देण्यात आली. मात्र या महिन्यात रोकड जमा करण्यासाठी गेले असता गोवारी यांना मागील महिन्यात त्यांची रोकड जमा झाली नसल्याचे पोस्ट विभागाकडून सांगण्यात आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या प्रकारात भारतीय पोस्ट विभागाकडून चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलं असलं तरी या सगळ्यामुळे केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या असलेल्या पोस्ट विभागाचा सावळा गोंधळ उघडकीस आला आहे.
मी 27 मे 2025ला 2,000 आणि 10,000 रुपये भरलेले आहेत, पण ते मला पासबुकला एंट्री दिसत नाही. मला ते पैसे गेले कुठे त्याची मला हे खातरजमा करून द्यावी पोस्टाने.
काय प्रकार घडला नेमका?
आता पैसे मी पोस्ट मास्टरला दिले होते, त्यांनी मला काउंटर स्लिप पण दिलेले आहेत पैसे भरल्याचे. माझ्या आज त्या गायात माझ्या खात्यात पैसे जमा झालेले नाही.
काय मागणी आहे तुमची?
पैसे जमा करावेत.